नाव?
श्रद्धा.
पूर्ण नाव सांग.
श्रद्धा कानिफनाथ जोडगे.
सुरुवातीपासून सांग सगळं.
हं?
वारकरी बंधूंनो, मदत करा. या तीर्थक्षेत्राच्या या पवित्र कामाला मदत करा. पाच दहा रुपयाची मदत दिल्याशिवाय जाऊ नका वारकरी बंधूंनो.
करिष्ये वचनं तव असा बुद्धीचा पूर्ण पालट ही गोष्ट वेगळी आहे, पण तुमच्या आमच्या सारख्यांची बुद्धी ही क्षणोक्षणाला बदलणारी, एका दृढ निश्चयाने कधीही न राहणारी. त्याचं कारण आहे, ज्या माणसाचे शरीरातले सप्तधातू विषम असतात त्या माणसाची वृत्ती नेहमी चंचल राहते.
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
त्याने नाही ऐकलं. तो घेऊन आला नरेनला.
कोण कोण असतं तिकडं?
माझी आई. नरेन पण तिकडंच होता. शाळेत पण जायचा.
हं. पुढं?
त्या दिवशी एक गाडी आली.
आभाळाच्या देवा, धाड तुझा मेवा, तुझ्या संगी वाजू दे आमच्या शेतात पावा. तूच होशील माय बाप, तूच धुशील आमचे पाप. जास्त काही नाही मागणं, एवढंच आमचं तुला सांगणं. वाजत ये गाजत ये, सशावानी धावत ये, ये रे ये रे पावसा, पाव आमचा नवसा.
लय गुणाचं माझं पोर. कोणी रे शिकवलं?
आजीने शिकवलं. आयो, मला शाळेत कधी टाकणार?
पाठवणार हा, लगेच पाठवणार.
हॅलो. हां. अहो, देवघर हे पूर्वेलाच पाहिजे. हां, मग तोडा की भिंत. हां, तोडा बिंदास. हां हां, आणि ते पाण्याच्या टाकीचं लक्षात ठेवा, ती उत्तरेला. नाही, त्याच्यासाठी परत फोन कराल. हां, ठीक. हां, तू बोल बोल, ऐकतोय.
किती पैका बोलला का तू?
हं? पन्नास हजार.
हम्म.
पर पोराला विकत घेऊन काय करत असतील र?
का तू नाही विचारलं त्याला?
नाही.
असेल काहीतरी गुप्तधनाचं, त्याच्या पै बळी घेतात पोराचं. वाचले मी पेपरात.
काय बी करतात लोक.
आता एवढे मोठे लोक करतात ते काय उगाचच वय, काहीतरी असेलच की खरं.
हा, तू तुझा डोस कशा आवड ठेव.
ए लय शहाणी बनू नकस, भाकर तुकड्याचं बघ, मला नका शिकव.
कसली आहे म्हणायची हिला? पन्नास हजारासाठी स्वतःचं पोर इकलं. दुसऱ्याचं असतं तर ठीक होतं.
हा, अगं असते एकेकाचं गणित, आपण आपलं सोडवायचं. झोप तू, झोप.
अमोल हा नरदेह मानवा वायाला जाणार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार. लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फेरुनी जन्मासी आलार, अन बालपणामध्ये खेळ खेळिले, अन्य केले फार, हरीचे भजन कधी करणार, प्रभूचे भजन कधी करणार. तरुणपणामध्ये धन्य.
हे अशी दगडावून का बसली? ये लवकर, माती काढ चल.
नरेन, नरेन, तू नरेनला मारलास? तू खोटं बोललास.
ए बोंबलू नका जास्त. एवढं काय त्यात, पोरं होतील की माप.
तू म्हणलं दुसऱ्याच आहे. तू नरेनला मारला. नरेन, नरेन.
आभाळाच्या देवा, धाड तुझा मेवा, तुझ्या संगी वाजू दे आमच्या शेतात पावा. तूच होशी माय बाप, तूच दोषी आमचे पाप.
जास्त काही नाही मागणं, एवढंच आमचं तुला सांगणं. वाजत ये गाजत ये, सशावानी धावत ये. यरे यरे पावसा, पाव आमचा नवसा.